नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला औषधाच्या बॉटलच्या झाकणापासून आणि या पाण्याच्या बॉटलचा जो वरचा भाग कट केलेला आहे त्याच्यापासून खूप उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. अशा प्रकारे पाण्याच्या बॉटलचा वरचा भाग हा मी कट करून घेतलेला आहे, त्याला झाकणसुद्धा आहे. तर याला आता आपल्याला कलर करायचा आहे, त्यासाठी इथे मी नेल पॉलिशचा वापर करणार आहे. अगोदर आपण औषधाच्या बॉटलच्या झाकणाला या पद्धतीने कलर करून घेऊया. आता आपण पाण्याच्या बॉटलच्या झाकणाला सुद्धा या पद्धतीने नेल पॉलिशने कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही झाकणांना मी कलर करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे कलर सुकवून द्यायचे आहेत. कलर सुकलेले आहेत. आता आपल्याला याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. आता आपण याचं झाकण काढूया. झाकण काढून औषधाच्या बॉटलचं जे झाकण आहे ते आपण ज्या बाजूचा भाग कट केलेला आहे त्या बाजूला बसवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला दाबून व्यवस्थित असं बसवून घ्यायचं आहे. बसवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने छोटीशी अशी एक डब्बी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण याचा उपयोग केलेला आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारच्या छोट्या डब्यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो. येथे मी तुम्हाला कापूर ठेवून दाखवणार आहे. ज्यावेळेस आपल्याला मंदिरात जायचं असतं त्यावेळेस आपण याच्यामध्ये कापूर ठेवून व्यवस्थितपणे घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या प्लॅस्टिक कपसाठी आहे. या कपचा वापर तुम्ही चहा पिण्यासाठी किंवा दूध पिण्यासाठी वापरत असाल तर त्याच्या व्यतिरिक्त आपण आणखीन कशा प्रकारे हा वापरू शकतो ते बघायचं आहे. येथे मी काही कलर पेन आणि पेन्सिल्स घेतलेले आहेत, ते आपण या कपमध्ये ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपण या कपचा वापर पेन स्टँडसारखा करू शकतो. जुन्या झालेल्या या मेटलच्या बांगडीचा कशा प्रकारे वापर करायचा ते दाखवणार आहे. या बांगड्यांची चमक गेली की आपण या बांगड्या टाकून देतो, त्या टाकून न देता त्याचा वापर आपण कशासाठी करणार आहे ते बघूया. येथे मी दोन लॉक घेतलेले आहेत. आता याला आपण चावी लावून हे लॉक खोलून घेऊया. या पद्धतीने इथे मी दोन्ही लॉक खोलून घेणार आहे. हे दोन्ही लॉक खोलून झाल्यानंतर याचा आपल्याला काय करायचं आहे ते बघायचं आहे. येथे मी दोन्ही लॉक खोलून घेतलेले आहेत. आता हे लॉक आपण बांगडीमध्ये अडकवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने इथे मी दोन्ही लॉक बांगडीमध्ये अडकवून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण या बांगडीचा वापर लॉक अडकवण्यासाठी करणार आहोत. ज्यावेळेस आपण या पद्धतीने नखांना नेलपॉलिश लावत असतो त्यावेळेस हे नेलपॉलिश चुकून फरशीवरती लागतं. अशा वेळेस हे फरशीवरती लागलेले नेलपॉलिश कशा पद्धतीने स्वच्छ करायचं ते बघणार आहोत. येथे मी थोडंसं नेलपॉलिश या पद्धतीने फरशीला लावून घेत आहे. अशा पद्धतीने नखांना लावत असताना ते फरशीला चिकटतं किंवा नेलपॉलिश बॉटलसुद्धा सांडते. अशा वेळेस हे नेलपॉलिश कशा पद्धतीने पटकन स्वच्छ करायचं ते बघायचं आहे. हे नेलपॉलिश थोडंसं ओलं असतं त्यावेळेस आपल्याला याच्यावरती कशाचा वापर करायचा आहे ते बघायचं आहे. येथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता हे मीठ आपण या नेलपॉलिशवरती घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला फक्त या बोटाने चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिठाने घासल्यामुळे हे नेलपॉलिश पटकन स्वच्छ होतं. अशी ही मिठाने नेलपॉलिश स्वच्छ करण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा.